चौकट मोडून बघेल म्हणतो, मनासारखे जगेल म्हणतो, परी नेमका येऊन छळतो प्रश्न एककातील, पण लोक काय म्हणतील? नमस्कार मंडळी, आजच्या भागामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. jag kay mhanel, आपण jag kay mhanel याच्या विचारात आनंदाने जगायचं राहून जातोय का, हा विचार आपण करायला हवा. मंडळी, दोन हजार पंचवीस सुरू झालं, बघता बघता सरतही आलं. दिवस गेले, आठवडा गेला, महिने गेले आणि आपण जगतोय, पण आनंदात आपण जगतोय का ह्याचा विचार करायला हवा. मन मारून आपण जगतोय का हेही एकदा तपासून पाहायला हवं. आयुष्य एकदाच मिळतं मंडळी, तेव्हा आनंदाने जगून घेऊ. हसावंसं वाटलं हसून घेऊ, नाचावंसं वाटलं नाचून घेऊ, जेव्हा जे करावंसं वाटलं ते अगदी आनंदाने करून घेऊ आणि मोकळं होऊ. त्याचप्रमाणे कधी रडावंसं वाटलं, मोकळं व्हावंसं वाटलं तर ते सुद्धा मन मोकळेपणे करून घ्यावं आणि मनावर कसलंही ओझं न ठेवता आनंदाने जगावं. आपण बऱ्याचदा आरोग्यासाठी विचार करतो, त्यावेळेला झोप, व्यवस्थित खाणं, व्यायाम ह्या सगळ्याचा विचार करतो, पण आनंद हा किती महत्त्वाचा आहे आपल्या जगण्यासाठी याचा विचार होतोय का? सामाजिक जीवन, कौटुंबिक जीवनात जर आनंद असेल तर आपलं जीवन जे आहे ते खूप छान आनंदी असं होतं. नातेसंबंध चांगले असतील तर आपलं जीवनही आनंदी होतं. ह्याच्यातच आणखीन एक गोष्ट जी आहे ती गुरु ठाकूरांच्या मगाशच्या पंक्तीमध्ये आहे की लोक काय म्हणतील. तर लोक काय म्हणतील, जग काय म्हणतील याचा विचार, ह्याची भीती आपण मनात बाळगून जगतोय का हेही आपण तपासून बघायला हवं. याच विषयावर नीता चंद्रकांत कुलकर्णी यांनी त्यांचे विचार खूप छान शब्दात मांडलेले आहेत. त्या म्हणतात, jag kay mhanel या तीन शब्दांची आपल्याला विलक्षण भीती असते. या जगात आपण सतत घाबरून जगत असतो. जरा एखादी वेगळी कृती केली तर ती करण्यापूर्वी आपण विचार करतो, हे करू की नको, असं केलं तर जग काय म्हणेल. आणि हे जग कधी चांगलं म्हणत नाही बरं का मंडळी, नेहमी नाकं मुरडत असतं, चुका काढत असतं, नावं ठेवत असतं. या तथाकथित जगाला आपण भीत जगत असतो, पण ते जग असतं तरी कुठे? मुख्य म्हणजे जग या शब्दाचा अर्थ तरी काय? हा जो विश्वाचा अफाट पसारा पसरलेला आहे ना, त्याला जग असे म्हणतात. अनेक देश, गावं, तालुके, प्रांत, गल्ल्या मिळून जे होतं ते म्हणजे जग. मग आपण आपल्यापुरती जर एखादी कृती केली तर ती यापैकी कुणापर्यंत बरं जाते, त्याचा यातल्या कुठल्या गोष्टीवर परिणाम होतो याचा आपण कधी विचार केला आहे का? जग म्हणजे आपल्याला जे लोक ओळखतात ते लोक, आपले नातेवाईक, मित्रमैत्रिणींचा परिवार, व्यवसाय, नोकरी करतो तिथले आणि आपल्या आसपासचे लोक. एवढं छोटंसं तर असतं आपलं जग.
साधीशी मनाला आवडणारी कृती करताना सुद्धा आपण सावध होतो. आपणच आपल्या मनात बागुलबुवा उभा केलेला असतो. ज्या मुठभर लोकांना आपण जग समजत असतो त्यांचा आपण सतत विचार करत बसतो. स्वतःच्याच वागण्यावर निर्बंध घालत असतो. शक्यतो चौकटीत राहायला बघत असतो. ती चौकट मोडायचे धैर्य आपण करत नाही. रस्त्यात गरम खारेदाणे विकणारा माणूस आपण बघतो, त्याचा तो खरपूस वास नाकाला यायला लागतो. ते दाणे खावेसे तर वाटतात, तरी पण रस्त्यात खात खात गेलं तर लोक काय म्हणतील या छोट्याशा कृतीसाठी सुद्धा आपण जगाचा विचार करतो. टपरीवरची भजी खायला जावेसे वाटते, पण आपण आपले पाय तिकडे वळवत नाही. कोणी बघितलं तर काय म्हणेल, नावं ठेवतील तर. माझ्या मैत्रिणीच्या मुलीनी आंतरजातीय विवाह ठरवला तेव्हा मैत्रीण म्हणाली, मुलगा खूप हुशार, प्रेमळ, समंजस आहे, घरचे लोक पण छान आहेत, पण jag kay mhanel या विचारांच्या धसक्याने ती इतकी अस्वस्थ झाली की मानसोपचार तज्ज्ञांची तिला मदत घ्यावी लागली. तिच्या नवऱ्याने लोक बोलणार हे स्वीकारले होते आणि लोक बोललेच, त्यांनी ते मनाला लावून घेतले नाही, त्यामुळे त्यांना काही त्रास झाला नाही. काही महिन्यानंतर लोक तिचा विवाह विसरूनही गेले. मुलगी नवऱ्याबरोबर गेली वीस वर्ष मजेत आहे. म्हणजे बघा, ही तर मोठी गोष्ट झाली, पण साधी गोष्ट, साडीपेक्षा पंजाबी ड्रेस सुटसुटीत वाटतो, पण जगाची भीती. माझ्या ओळखीतल्या अजून कितीतरी जणींना ही भीतीच भेडसावत आहे. एक मैत्रीण मला म्हणाली सुद्धा, नको बाई, लोक काय म्हणतील. यात्रा कंपनीबरोबर एकटीने ट्रिपला कसं जायचं, मोठ्या दुकानातून खरेदी न करता बाहेर कसं पडायचं, या प्रश्नांची मनात भीती असल्याने त्याची उत्तरे नेहमी नकारार्थी येतात. जाऊ दे, मोठ्या दुकानात नको जाऊया, एकटीने ट्रिपला नाही जायचं, आपलं मन आधीच उत्तर देऊन टाकतं. हेच जग जरा दृष्टीआड झालं की आपलं आतलं मन मात्र उफाळून वर येतं. ट्रिपला गेलो की आपण काडीवाला आईस्क्रीम घेऊन रस्त्यात खात खात चालतो, वर म्हणतो, इथं कोण येणार आहे मला बघायला. म्हणजे तिथे जे कोणी बघत असतात तेच आपलं जग असते. केवळ त्यांच्या इच्छेखातर आपण आपले मन मारून जगत असतो. हे जग खरोखरच इतक्या बारीक सारीक गोष्टींचा विचार करून आपल्यावर लक्ष ठेवत असते का? त्यातूनही समजा जगाने काही म्हटले तर त्यांचे किती ऐकायचे आणि त्याला किती किंमत द्यायची हे आपणच ठरवायला हवं. खूप मोठं जगावेगळं काही करायची आपल्यात हिंमत नसते, तशी आपण करतही नाही. पण अगदी लहान सहान गोष्टी करायला का घाबरायचे? साधी गोष्ट म्हणजे हॉटेलात हाताने डोसा खायला सुद्धा आसपासचे लोक काय म्हणतील यासाठी आपण घाबरतो. काटे चमच्यानी कसरत करत डोसा खातो. त्यापेक्षा गरम कुरकुरीत डोसा हाताने मस्त खाऊन घ्यायचा की. आपण असे का वागलो याचा दरवेळी प्रत्येकाला भेटून खुलासा आपण नाही करू शकत, नाही सांगू शकत सगळ्यांना, सगळ्यांच्या शंकांचे निरसन नाही करू शकत. मग या लोकांच्या म्हणण्याला का घाबरायचे? आपण आपल्या मनाला पटेल, योग्य वाटेल तो निर्णय घ्यावा.
कारण त्यावेळी त्या त्या परिस्थितीचा विचार करून आपण आपल्या विवेकबुद्धीने वागत असतो. मग यात लोकांचा संबंध येतोच कुठे? आपण प्रत्येकाचे समाधान करू शकणार नाही हे आपण लक्षात ठेवायचे असते. काही लोक मात्र या जगाची पर्वा न करता जगत असतात. आपण त्यांना लांबून बघतो, घरी बसून त्यांचं कौतुक करतो, यांना कसं हे जमतं असं म्हणतो आणि सोडून देतो, कारण तो आपला मार्ग नाही हे आपण पक्के ठरवलेले असते. हे लोक आपल्यापेक्षा वेगळे निराळे नसतात, पण मनाने खंबीर, ठामपणे उभे राहणारे आणि सुदृढ विचारांचे असतात. त्यांच्या कृतीबद्दल कोणी काही विचारलं तर उत्तर द्यायची त्यांची तयारी असते. त्यामुळे अशा लोकांच्या वाटेला सहसा कोणी जात नाही. माझ्या ओळखीच्या एका काकांनी मला सांगितले की कोणी गरज नसताना फार चौकशी करायला लागलं की मी त्यांना सरळ म्हणतो, तुम्ही फारच प्रश्न विचारता बुवा. मग समोरचा गप्प बसतो. काकांचे मला हे फार आवडले. गाढवाला घेऊन जाणाऱ्या वडील आणि मुलाची गोष्ट आपण लहानपणापासून ऐकलेली असते. गोष्टीतला मथितार्थ आपल्याला माहीत असतो. यावरून कुठला बोध घ्यायचा हेही आपल्याला माहीत असते, पण आपण तो घेतो का? ऐकावे जनाचे करावे मनाचे हेही आपल्याला माहीत आहे, पण त्याप्रमाणे आपण कृती करतो का? या काल्पनिक जगाचं जोखड मनावरून काढून टाकून मुक्तपणे जगणं आणि जीवनाचा आनंद आपण घ्यायला हवा. तुमच्या अंतर्मनाला योग्य वाटेल असं वागून तर बघा, हळूहळू त्याची सवय होईल. आपलं मन आपणच कणखर बनवायचं असतं हे लक्षात ठेवायचं, मग आपल्याला या तथाकथित जगाची भीती वाटत नाही. खरंय मंडळी, मनाप्रमाणे मनमुराद आनंद घेऊन जगण्याचा आनंद घ्यावा आणि छान मनमोकळं जगून घ्यावं हेच खरं. तर मंडळी, आपणही वेळीच सावध होऊया आणि आनंदी जीवन जगूया. आजचा आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा ही विनंती. भेटूया नवीन विषयासह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार.